हाय, हॅलो, नमस्कार. Me TEJASWINI. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आता दिवसाची सुरुवात झालेली होती. घरातली सगळी कामे मी आवरून घेतलेली होती आणि मग म्हटलं चला आता व्लॉगिंगला सुरुवात करूयात, कारण काल काही मी व्हिडिओ वगैरे पोस्ट केलेला नव्हता. तर त्यासाठी मग म्हटलं चला आता आज सुरुवात करूयात. तर आता इथे सगळा स्वयंपाक जो सकाळी मी काही करून वगैरे घेतलेला होता तर तो तो मी रिकाम्या भांड्यांमध्ये व्यवस्थित असा काढून ठेवलेला होता. आणि कसं होतं, सकाळी स्वयंपाक केल्यानंतर जे काही थोडंफार आपलं शिल्लक असतं तर ते असं रिकाम्या भांड्यांमध्ये काढून घेतलं की म्हणजे मग बरं पडतं. किचनमध्ये जास्त मेसीसुद्धा होत नाही, जास्त गर्दी होत नाही आणि आपल्यालासुद्धा बरं पडतं, दिसतानासुद्धा छान दिसतं. तर आता इथे सगळी कामे मी आवरून घेतलेली होती आणि जेवढी काही भांडी वगैरे होती स्वयंपाकाची तर तीसुद्धा मी रिकामी करून घेतलेली होती आणि बाकीची इतर कामेसुद्धा माझी आवरून झालेली होती. कारण की मग बऱ्याचदा कसं होतं ना की सकाळी लवकर उठून सगळी कामे वगैरे आवरून घेतली की आपल्याला भरपूर असा टाईम भेटतो. तर त्यामुळे मग लवकरात लवकर कामे उरकून जी काही इतर कामे आहेत आपल्याला जी करायची आहेत तर ती आपण करू शकतो. आणि सकाळी लवकर उठून मग सगळी कामे आवरून दुपारी आपल्याला थोडासा टाईमसुद्धा भेटतो आराम करण्यासाठी. आणि उशिरा उठलं की मग उशिराच आपण कामे करतो, मग ते दुसऱ्या दिवशीसुद्धा उशिराच उठायला आपल्याला लागतं. तर आता इथे माझ्या बोटाला काहीतरी लागलेलं होतं, तर ते लिक्विडमुळे काय होत होतं, त्याची जळजळ होत होती. तर ते बघत होते मी की काय लागलेलं आहे ते. तर आता सगळी भांडी वगैरे आधी क्लीन करून घेते मी आणि मगच नंतर मी किचन ओटा क्लीन करून घेते. म्हणजे आधी सिंकमधली सगळी भांडी वगैरे घासून झाली की मग दुपारपर्यंत काही टेन्शन नसतं. आणि मग ओटासुद्धा क्लीन असला की मग आपल्यालासुद्धा फ्रेश वाटतं ते बघताना. आणि पाहुणे वगैरे आले घरामध्ये तर मग त्यांनासुद्धा छान वाटतं. कारण की मला असं वाटतं की घराचा मेन फोकस हा म्हणजे किचनमध्येच असतो गृहिणींसाठी जास्त करून. कारण की कसं आपण दिवसभर मग किचनमध्येच म्हणजे आपले जास्त कामे असतात. सकाळचा स्वयंपाक, दुपारचा किंवा मग संध्याकाळचा नाश्ता किंवा मग स्वयंपाक किंवा इतर जी काही कामे असतात आपली तर ती सगळी किचनमध्येच आपण जास्त करून करत असतो. आणि गृहिणींसाठी किचन हा खूप महत्त्वाचा भाग असतो, कारण की त्यांचा बराचसा वेळ हा किचनमध्येच जात असतो. तर किचन हा नेहमी स्वच्छ असला की मग ते गृहिणींनासुद्धा प्रसन्न वाटतं आणि गृहिणी जर प्रसन्न राहिली तर मग पूर्ण घरच ते प्रसन्न राहतं असं मला तरी वाटतं. आणि मी शक्यतो कधीही ओटा असा मेसी वगैरे ठेवत नाही. जोपर्यंत ओटा क्लीन होत नाही तोपर्यंत मी काही शांत राहत नाही. जोपर्यंत ते क्लीन झालं की मग मला असं वाटतं की हां चला आपली सगळी कामे झाली. एकदा ओटा क्लीन करून घेतला ना की बघा मग बाकीची कामे काही एवढी आपल्याला फारशी अवघड वाटत नाहीत. आणि ज्यांना रोजच्या रोज क्लिनिंगची सवय आहे, ज्यांची रोजची कामे आहेत तर त्यांना ते काही जास्त अवघड वाटतसुद्धा नाही. तर आता ही माझी रोजचीच कामे आहेत तर त्यामुळे मग मला काही दमल्यासारखंसुद्धा वाटत नाही आणि जास्त असं बोर झाल्यासारखं सुद्धा वाटत नाही. कारण की आपलंच घर आपणच नाही स्वच्छ करणार तर मग कोण करणार? आणि जिथे आपण राहतो किंवा जिथे आपण स्वयंपाक वगैरे बनवतो तर ती जागा क्लिनिंग करून ठेवणं किंवा ती जागा स्वच्छ करून ठेवणं हे आपलंच काम आहे असं मला तरी वाटतं. आणि आपल्या घरामध्ये काम करायला आपल्याला काही कंटाळा वगैरे नाही यायला पाहिजे असं माझं मत आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ स्किप न करता पहा, ज्याने तुम्हाला माझे जे काही रुटीन आहे किंवा अर्ध्या तास देऊन रोजचा तर मी कसं क्लिनिंग वगैरे करते किचनचं किंवा माझं क्लीन मी स्वच्छ ठेवण्याचा कसा प्रयत्न करते तर ते तुम्हाला पाहायला मिळेल. तर आता इथे आईंची देवपूजा वगैरे करून झालेली होती आणि तर त्यासुद्धा आलेल्या होत्या किचनमध्ये. तर त्या मला म्हणत होत्या की मी तुला काही हेल्प वगैरे करू का? तर त्यांना त्यांचीसुद्धा बरीचशी कामं असतात, कारण की आमच्याकडे गाया वगैरे आहेत. तर मग त्यांना त्यांचीसुद्धा भरपूर अशी कामे असतात. तर त्यामुळे मग त्या त्यांची कामे उरकून घेतात बाहेरची आणि मग मी माझी घरातली कामे उरकत असते. तर आता इथे मी भांडी वगैरे क्लिनिंग करून झाल्यानंतर ना मग गॅसची शेगडी जी आहे ती क्लिनिंग करून घेणार होते. कारण की काल कसं झालं होतं ना, माझी तब्येत काही थोडीशी ठीक नव्हती, तर त्यामुळे मग मी शेगडी वगैरे काही काल क्लीन वगैरे करून घेतलेली नव्हती. आणि मग आज थोडंसं बरं वाटत होतं, तर त्यामुळे मग म्हटलं चला आज क्लिनिंग वगैरे करून घेऊयात आणि मग तुमच्याशी सोबत सुद्धा दाखवता येईल मला तुम्हाला आणि तुमच्याशी सुद्धा शेअर करता येईल. तर असं थोडंसं आपण नियोजन कामाचं व्यवस्थित ठेवलं आणि एक रोजची कामे करताना एक 10 ते 15 मिनटं आपण जास्त किचनमध्ये दिली तर डीप क्लिनिंग करताना आपल्याला जास्त प्रॉब्लेम येत नाही. फक्त म्हणजे जी काही आपली रोजची कामे आहेत ती तर आपल्याला रोजच्या रोज करावीच लागतात. मग त्यासाठी एक 10 ते 15 मिनटं इकडे तिकडे झालं तर मला नाही वाटत की फारसा काही त्रास वगैरे होत असेल. कारण की बऱ्याचदा कसं आपण मोबाईल वगैरे बघण्यामध्ये सुद्धा आपला बराचसा वेळ जातो. तर मग तसंच आपण किचनमध्ये थोडे 10 ते 15 मिनटं एक्स्ट्रा दिले तर त्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही येत. आणि जिथे स्वच्छता असते तर तिथेच लक्ष्मी नांदते असं मला वाटतं आणि असंच मी लहानपणापासून ऐकतसुद्धा आलेली आहे की हात फिरे तिथे लक्ष्मी वसे. तर त्यातलाच हा एक काही भाग आहे. आणि मग सगळं क्लिनिंग वगैरे सुद्धा केलं ना की घरसुद्धा प्रसन्न राहतं, मन प्रसन्न राहतं आणि जे कोणी आलं वगैरे घरामध्ये तर त्यांनासुद्धा ते प्रसन्न वाटतं. आणि आपलं घर जर स्वच्छ नीटनेटकं वगैरे व्यवस्थित ठेवलं तर मग कसं वातावरणच हे घरातलं प्रसन्न राहतं. तर आता इथे सगळी मी आधी क्लिनिंगची वगैरे कामे करून घेते. त्यानंतर मग जे काही स्टाईल वगैरेवरती जे काही तेलकटचे डाग वगैरे पडलेले असतात तर ते सुद्धा मी व्यवस्थित असं क्लिनिंग वगैरे करून घेत असते. एक 2 ते 3 मिनिट लागतात आपल्याला, पण जेव्हा हे सगळं क्लिनिंग झालेलं असतं तर त्यावेळेस काय होतं ना की आपल्याला बघतानासुद्धा छान वाटतं. आणि कसं किचन हा क्लीन असलेला चांगला असतो, कारण की कसं आपण रोज तिथे स्वयंपाक वगैरे करत असतो, ते आपल्या रोजच्या बघण्यातलं असतं. आणि मग ते असे तेलकटाचे वगैरे डाग पडले आणि मग ते आपण लवकर साफ नाही केले तर मग ते काय होतात की ते तर कायमचे तसेच राहून जातात. आणि मग आपण काय करतो की हे लिक्विड घे किंवा दुसरं लिक्विड घ्यायचं आणि मग ते सतत ट्राय करत राहायचं आणि ते साफ करण्यासाठी. आणि मग आपले काय होतं, वेळ वाया जातो, आपली मेहनतसुद्धा जाते आणि मग ते क्लिनिंग करताना काय होतं की भरपूर आपल्याला त्रास होतो. मग ह्या अशा गोष्टींचा आपल्याला पुढे जाऊन त्रास होऊ नये तर यासाठी काय करायचं की आधीच थोडीफार क्लिनिंग करत राहायचं, जेणेकरून काय होतं ना की ज्यावेळेस मग आपण डीप क्लिनिंगला लागतो त्यावेळेस आपल्याला त्रास होत नाही. तर आता इथे बघा माझी भांडी वगैरे घासून झालेली होती, फक्त 1-2 मिनिटच लागले मला. मी असं स्टाईलवरती फक्त हात मारून घेतलेला होता आणि गॅससुद्धा मी घासून वगैरे घेतलेला होता. आता फक्त त्याला मी ओल्या फडक्याने पुसूनच घेणार होते. आणि मग हे असं व्यवस्थित बघा घासून पुसून वगैरे घेतलं ना तर मग ते दिसताना सुद्धा छान होतं आणि वाटतं म्हणजे दिसताना छान. आणि जे काही तेलकटचे डाग वगैरे पडलेले असतात तर ते लगेच पडलेले असतात, त्याच्यामुळे काय होतं ते लगेच लगेच निघतात सुद्धा. तर त्यामुळे मग असं 1-2 ते 3 मिनिट किचनमध्ये आपल्याला एक्स्ट्रा द्यावे लागतात, पण जी काही डीप क्लिनिंग करताना आपल्याला त्रास होतो तर तो काही आपल्याला होत नाही. आणि मी हे रोजचं म्हणजे करतच असते, म्हणजे जेव्हा कधी मी गॅस ओटा क्लीन करत असते तर त्यावेळेस मग मी काय करते, असं हात माझा सतत फिरवत असते. आणि बरेचदा कसं होतं की जे आपण बेसिंगमध्ये भांडी वगैरे स्वच्छ करत असतो तर तिथे नळाखालीसुद्धा बघा थोडेसे म्हणजे साबणाचे वगैरे डाग पडलेले असतात आणि मग ते एकदा राहून गेले ना घासायचे की मग ते राहूनच जातात. आणि मग काय होतं नंतर जेव्हा आपण ते घासायला वगैरे घेतो तर ते डाग लवकर निघत नाहीत. आणि भांडी वगैरे घासून झाल्यानंतर ना एकदा थोडासा असा नळालासुद्धा म्हणजे घासणीचा हात वगैरे फिरवूनच घ्यायचा असतो, कारण की मग कसं होतं ते नळ नंतर काय होतं की पांढरे वगैरे पडत जातात. मग अशी छोटी छोटी कामे असतात जी की आपण किचनमध्ये करताना म्हणजे व्यवस्थित अशी करून घेतली की मग काय होतं ना की किचनसुद्धा क्लीन वगैरे राहतो. आणि म्हणजे रोज असं थोडा वेळ आपण किचनमध्ये एक्स्ट्राचा दिला ना की बघा मग ते खूप छान वाटतो किचन पाहतानासुद्धा आणि मनसुद्धा अगदी प्रसन्न राहतं. आणि गृहिणीचं मन प्रसन्न राहिलं ना की मग जी इथं सगळे कामे असतात ना तर तीसुद्धा बघा खूप चांगल्या पद्धतीने होत असतात. म्हणजे असं मला तरी असंच वाटतं, तुम्हाला काय वाटतं तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता इथे माझा ओटासुद्धा क्लीन झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती चांगला ओटा माझा आता दिसत आहे. म्हणजे थोडासाच वेळ सकाळचा द्यायचा, जास्त काही वेळ नाही द्यायचा. म्हणजे आपण जर मोबाईल वगैरे बघत बसलो, मला असं वाटतं की आपण इन्स्टा किंवा मग रील्स वगैरे पाहिल्या किंवा व्हॉट्सअप काही असू द्या, तर त्यामध्ये मग आपण आपला अर्धा एक तास तर आपण त्यामध्ये सहज घालवतो. बरेचसे तर जण असे असतात की म्हणजे त्यांचा अर्धा दिवस तर ते रील्स वगैरे पाहण्यातच म्हणजे जात असतो. तर मला तर असं वाटतं की मग आपण जर तिथे एवढा वेळ खर्च करू शकतो तर मग हे तर आपलं स्वतःचंच घर आहे, आपलं स्वतःचंच किचन आहे, जिथे आपण रोज स्वयंपाक वगैरे करत असतो, अगदी प्रेमाने करत असतो सगळ्यांसाठी. तर मग तिथे एक 10 ते 15 मिनटं जास्त दिल्याने मला नाही वाटत की का फारसा काही असा फरक वगैरे पडत असेल. जिथे आपण एवढा वेळ घालवू शकतो तर तिथे मग आपलं घर क्लीन करण्यासाठी तर आपण तेवढा वेळ देऊ शकतो. आणि मला असं वाटतं की हात फिरे तिथे लक्ष्मी वसे असं म्हणतात. तर मग ते क्लिनिंग जर आपण व्यवस्थित केलं तर आपणसुद्धा प्रसन्न राहू, घरसुद्धा प्रसन्न राहील आणि मनसुद्धा प्रसन्न राहील. तर आता इथे तुम्ही फायनल लुक बघू शकता किचनचा, की फक्त अर्धा तासच मी म्हणजे क्लिनिंगसाठी इथे किचनमध्ये दिलेला होता, पण किचन एकदम असा छान असा क्लीन झालेला आहे. मलासुद्धा बघताना छान वाटत आहे आणि तुम्हालासुद्धा बघताना नक्कीच छान वाटत असेल. तर तुम्हाला कसं वाटलं ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
आणि हा फायनल लुक आहे. किचन माझा पूर्ण क्लीन झालेला आहे. सकाळची सगळी कामे माझ्या आवरून झालेली आहेत. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता इथे जेवढा काही स्वयंपाक वगैरे मी केलेला होता तो रिकाम्या भांड्यांमध्ये काढून मी असा ठेवलेला होता. तर तुम्ही पाहत असाल किचनमध्ये अजिबात गर्दी झालेली नाही आहे, सगळं सुटसुटीत आहे. आणि चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. उद्या भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तर तोपर्यंत सर्वांनी हसत राहा, मजेत राहा. उद्या भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. सर्वांना श्री स्वामी समर्थ.